सर्वांना सस्ने जय जिजाऊ. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल तर तुम्ही वाचलंच असेल. सचिन तेंडुलकर यांना दिलेला भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजे भारतरत्न तात्काळ माघारी घ्या, परत घ्या. का म्हणलंय मी असं, याचा उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाऊन मी करणारच आहे. परंतु हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला ते विश्लेषण समजणार नाही, म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती आपण सतत वेगवेगळे विषय घेऊन चर्चा करत असतो. पहिल्यांदाच आपण जर या चॅनलवरती आलात असाल तर आपल्या सर्वांचं या विचारपीठावरती मी हार्दिक असं स्वागत करतो. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपल्याला या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून करतो. मित्रांनो, सचिन तेंडुलकरला मी स्वतः खूप आदर्श मानतो, तो माझा सुद्धा आयडॉल आहे आणि अनेक तरुण तरुणींचा या देशातला तो आदर्श आहे, आयडॉल आहे, एक प्रकारचा तो हिरो आहे. अनेक तरुण तरुणी सचिन तेंडुलकरला फॉलो करत असतात, पण ज्याला आपण आदर्श मानतो, ज्याला आपण आयडॉल मानतो, ज्याला आपण हिरो समजतो, तो खऱ्या अर्थानं आपल्यासाठी करतोय काय, तरुण तरुणांसाठी काय आदर्श नेमका ठेवतोय, याच्यासाठी त्यानं विचारपूर्वक वागलं पाहिजे, त्याने त्याचं तारतम्य बाळगलं पाहिजे. आपण आपल्या देशाला काय संदेश देतोय हे सुद्धा त्याने समजून घेतलं पाहिजे. ते त्याचं कर्तव्य आहे असं तरी निदान मला वाटतंय. मग हीच घोडचूक सचिन तेंडुलकरनी या ठिकाणी केलेली आहे. सचिन तेंडुलकर नेमकं करतोय काय, सचिन तेंडुलकरची नेमकी चुकी कुठं झाली आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी उलगडून सांगणार आहे. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. बांधवांनो, सचिन तेंडुलकर सध्या ऑनलाईन जुगाराचं प्रमोशन नॅशनल टीव्हीवरती करताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. सचिन तेंडुलकरचं नेमकं चुकलंय काय? सचिन तेंडुलकर नॅशनल टीव्हीवरती सध्या जुगाराची, ऑनलाईन जुगाराची जाहिरात करतोय.
आज के मैच के बाद दो टीम ओनर्स बहुत खुश हैं, एक जिनकी टीम ग्राउंड पे जीती है और दूसरे जिनकी टीम यहां जीती है.
Go to paytmfirstgames.com and download the app. Make your own fantasy cricket team and start winning.
एवढा उंचीचा माणूस जो अनेक लोकांचा क्रिकेटमधला ज्याला देव म्हटलं जातंय, त्याला आयडॉल समजलं जातंय, त्याला हिरो समजलं जातंय, त्याला एक आदर्श तरुण तरुणी यांच्या नजरेमधून त्याच्याकडे पाहिलं जातंय. आणि सध्या सचिन तेंडुलकर काय करतोय? ऑनलाईन जुगाराची जाहिरात करतोय. त्या जुगारामधून बांधवांनो अनेक तरुण तरुणी देशधडीला लागल्यात, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. या जुगारामुळे कुणाचंही आतापर्यंत चांगलं झालेलं नाही. या जुगाराच्या, ऑनलाईन जुगाराच्या नादी लागून अनेक जण डबघाईला आलेत, अनेक जण कर्जबाजारी झालेत. मग सचिन तेंडुलकरने ऑनलाईन जुगाराची जाहिरात करणं मला सांगा कितपत योग्य आहे, कितपत बरोबर आहे? म्हणून त्याच्यावरती माझा आक्षेप आहे. आणि या विषयावरती गेल्या 2023 साली प्रहारचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत बच्चू कडू यांनी सुद्धा आवाज उठवला होता. सचिन तेंडुलकरच्या घरासमोर त्यांनी त्यांचा पुतळा दहन करून आंदोलन केलं होतं. तरी सुद्धा सचिन तेंडुलकरला आज तागायत जाग आलेली नाही. त्यांनी आपल्या देशाची माफी सुद्धा मागितलेली नाही. म्हणून खास करून पुन्हा एकदा हा विषय ऐरणीवर आलाय, कारण सध्या 10-10 मिनिटाला सचिन तेंडुलकरचे ऑनलाईन जुगाराची जाहिरात येते. मग या आदर्श असणाऱ्या महापुरुषाकडून तरुण तरुणींनी काय आदर्श घ्यायचा? म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी राष्ट्रपतींना, भारताच्या पंतप्रधानांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की सचिन तेंडुलकर हा भारतरत्न पुरस्काराच्या लायकीचा राहिलेला नाही, म्हणून त्याचा ताबडतोब भारतरत्न हा पुरस्कार काढून घेतला पाहिजे. सचिनला काय कमी केलंय हो या देशाने? काय कमी केलंय ते तुम्ही सांगा ना. सचिन तेंडुलकर ज्या वेळेस भारतरत्न पुरस्कार मिळतो त्यावेळेस त्याला आपोआपच भारतातल्या काही तरतुदी लागू होतात. त्याच तरतुदी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, सचिन तेंडुलकर कशा पद्धतीने नॅशनल टीव्हीच्या माध्यमातून असेल ऑनलाईन जुगाराची जाहिरात करतो ते तुम्ही स्क्रीनवरती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घ्या.
लाइफ में कुछ चॉइसेस बड़ी मुश्किल है, पर कुछ बहुत आसान. जैसे आज किस टीम को सपोर्ट करना है, अपनी टीम को करना है.
Go to paytmfirstgames.com and download the app. Make your own fantasy cricket team and start winning.
बघितलं ना, हा तोच सचिन तेंडुलकर आहे ज्याला भारतातला सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्कार दिला गेला आहे. तो काय करतोय? ऑनलाईन रमीची जाहिरात करतोय, ऑनलाईन जुगाराची जाहिरात करतोय. मग ज्या माणसाला सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, भारतरत्न दिला गेलाय, त्याचं असं वागणं बरोबर आहे का? त्यांनी कुठेतरी दारूची जाहिरात करणं, त्यांनी कुठेतरी गुटख्याची जाहिरात करणं, त्यांनी कुठेतरी तंबाखूची सिगारेटची जाहिरात करणं, त्यांनी कुठेतरी जुगाराचं समर्थन करणं म्हणजे या देशाचा एक प्रकारे केलेला अपमान आहे. त्या सर्वोच्च पुरस्काराचा, भारतरत्न पुरस्काराचा सुद्धा तो एक प्रकारचा केलेला अपमान आहे. म्हणून सचिन तेंडुलकरचा भारतरत्न हा जो दिलेला सर्वोच्च सन्मान नागरिक पुरस्कार आहे तो ताबडतोब काढून घ्यावा अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. बांधवांनो, आजपर्यंत क्रांती ज्योती, शिक्षणाचे महर्षी, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांना सुद्धा मरणोपरांत भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्यांचं नाव जर आपल्याला या माध्यमातून सांगायचं झालं तर ज्यांनी आपल्या वाणीतून स्वातंत्र्याची मशाल पेटवली, आपल्या शाहिरीतून मोठी चळवळ उभी केली, मुंबई महाराष्ट्रामध्ये सामील होण्यासाठी ज्यांनी एक आपल्या देशामध्ये क्रांती घडवली ते आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यांना सुद्धा आज तागायत मरणोपरांत म्हणतोय मी, भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला नाही. जो सर्वोच्च सन्मानाचे खऱ्या अर्थानं ते लोक मानकरी आहेत, त्यांनी या देशासाठी मोठा इतिहास घडवून ठेवला आहे, त्या लोकांना भारतरत्न दिलं गेलेलं नाही. आणि ह्या अशा सचिन तेंडुलकर सारख्या हरामखोराला, ज्याची भारतरत्नाची किंमत त्याला समजत नाही, अशा लोकांना तो पुरस्कार दिला गेला आहे. म्हणून तात्काळातल्या तात्काळ हा पुरस्कार माघारी घेतला पाहिजे. आतापर्यंत भारतातला हा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तो 48 लोकांना दिला गेलाय बांधवांनो. आणि योग आलाय म्हणून आज योगायोगानं सांगतोय, त्यातले 23 जण ब्राह्मण समाजाचे, सुवर्ण जातीतले ते लोक आहेत, त्यांना 23 जणांना ब्राह्मण लोकांना हा पुरस्कार दिला गेलाय. हा निव्वळ योगायोग बिलकुल नाही. हैदराबाद येथील उच्च न्यायालयाचे वकिल कार्तिक नयन, हैदराबाद येथील उच्च न्यायालयाचे वकिल कार्तिक नयन यांनी या पुरस्काराला हिनवले होते आणि या पुरस्काराला ब्राह्मण पुरस्कार म्हणून या ठिकाणी जाहीर केलेले होते. कारण आतापर्यंत हा पुरस्कार 23 लोकांना दिला गेलाय. ब्राह्मण आहे म्हणून पुरस्कार दिला गेलाय असं माझं त्याच्यावर आक्षेप बिलकुल नाही. ते तेवढ्या पात्रतेचे असतील, ते तेवढ्या लायकीचे असतील म्हणून दिला गेला असेल. पण माझं असं म्हणणं आहे, 48 लोकांना आतापर्यंत दिला गेला, त्यातले 23 लोक हे एका विशिष्ट सुवर्ण जातीतले ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून आमचा आक्षेप आहे. बाकीचे लोक त्या पात्रतेचे नाही आहेत का? या भारतामध्ये दुसरी लोक त्या लायकीचे नाही आहेत का? याचा विचार सुद्धा भारतातील बहुजन समाजाने केला पाहिजे का? सर्वोच्च सन्मान या लोकांना आज तागायत दिला गेला. मग ते लोक कोण कोण आहेत ते तुम्ही युट्यूबवरती जाऊन किंवा गुगलवरती जाऊन सर्च करून एकदा पहा, मग तुमच्या लक्षात येईल की ती लोक नेमकी कोणकोणती आहेत. ती लिस्टच तुमच्या डोळ्यासमोर येईल, एवढं मात्र नक्की. मात्र विचार या गोष्टीचा सुद्धा झाला पाहिजे. आलं का ध्यान? सचिन तेंडुलकरला आतापर्यंत खूप काही दिलेलं आहे.
भारतातल्या तीनही दलामधल्या, म्हणजे ते वायुदल असेल, पायदळ असेल, नेव्ही असेल, तीनही दलातले सर्वोच्च पदवी हे सचिन तेंडुलकरला बहाल करण्यात आलेली आहे. म्हणजे ते नेव्हीतलं कॅप्टन पद असेल, मिलिटरीतलं कॅप्टन पद असेल किंवा हवाई दलातलं कॅप्टन पद असेल, ह्या तीनही डिग्र्या आजपर्यंत भारत सरकारने सचिन सारख्या एका खेळाडूला दिलेल्या आहेत. हे काही कमी नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. याचा मान आणि सन्मान खूप मोठा आहे. ते सहजासहजी कुणालाही मिळत नाहीत किंवा कुणालाही त्या डिग्र्या प्राप्त करता येत नाहीत. ती मिलिटरीची भेटती, कुणाला नेव्हीची भेटती किंवा कुणाला हवाई दलाची, पण एका कुणाला या तिन्ही दलाच्या डिग्र्या आज तागायत मिळालेल्या नाहीत. पण सचिन असा एकमेव माणूस आहे ज्याला ह्या तीनही दलातील सर्वोच्च पदाच्या पदव्या आणि डिग्र्या मिळालेल्या आहेत. भारत सरकारने काय कमी केलंय सचिन तेंडुलकरला द्यायचं, म्हणून सचिन तेंडुलकर अशा पद्धतीने रमीची जाहिरात करतो, ऑनलाईन रमीची जाहिरात करतो. मधल्या काळामध्ये सचिन तेंडुलकरचा बॉडीगार्ड याच कारणाने त्यांनी स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. कारण तो एवढा कर्जबाजारी झाला होता, एवढा भिकारी झाला होता की त्याला आत्महत्या करायशिवाय पर्याय उरलाच नाही. म्हणजे तो सचिन तेंडुलकरला फॉलो करत होता, सचिन तेंडुलकरला आदर्श मानत होता आणि सचिन तेंडुलकर त्याचा आयडॉल हिरो होता. मग सचिन तेंडुलकर जर जुगारीची जाहिरात करत असन, ऑनलाईन रमीची जाहिरात करत असन, तर त्याचे अनुकरण भारतातील किती मुलं मुलं करत असतील, तरुण तरुणी करत असतील, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करत असतील. सचिन तेंडुलकर याच माध्यमातून एवढा श्रीमंत झाला की काय असं लोकांना वाटत तर नसेल. म्हणून सचिन तेंडुलकर सांगतोय म्हणून अनेक तरुण तरुणी आणि सचिनला मानणारे, आदर्श मानणारे असे ऑनलाईन रमी, ऑनलाईन जुगार खेळत तर नसतील. या जंगली रमीनं अनेक लोकांची घरं बर्बाद केली. अजय देवगण मागल्या काळामध्ये गुटख्याची जाहिरात करत होता, अक्षय कुमार ड्रिंकची जाहिरात करत होता आणि आज सचिन तेंडुलकर ऑनलाईन जुगार रमीची जाहिरात करतोय. सचिन तेंडुलकरला आतापर्यंत भारत सरकारने कोणते कोणते पुरस्कार दिले ते आपण सध्या या ठिकाणी आता पाहणार आहोत. 1994 मध्ये सचिन तेंडुलकरला भारत सरकारने अर्जुन पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार दिलेला होता. 1997 मध्ये सचिन तेंडुलकरला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. 1999 मध्ये सचिन तेंडुलकरला पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर 2001 मध्ये सचिन तेंडुलकरला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. 2010 मध्ये LPG People Child Award हे सचिन तेंडुलकरला देण्यात आलेलं होतं. 2011मध्ये क्रिकेट खेळाडू ऑफ the year पुरस्कार हा सचिन तेंडुलकरला प्रदान करण्यात आलेला होता. भारत सरकारने हे आतापर्यंत सचिन तेंडुलकरला पुरस्कार देऊन सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं होतं. पहा मित्रांनो, भारतामध्ये ज्या कोणाला हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळतो, ज्याला भारतरत्न असं संबोधलं जातं, त्याला भारत सरकारकडून कोणकोणत्या सुविधा मिळतात, या सुविधा आपण आता पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट जी आहे की त्याला Indian Order of Precedence, Indian Order of प्रेसिडन्समध्ये 7व्या स्थानी बसण्याची सुविधा या पुरस्कार्थीला मिळते. दुसरं काय, त्याला फर्स्ट क्लास, मग विमान सेवा असेल किंवा रेल्वे सेवा असेल, अन्य कुठलीही सेवा असेल, त्याला जाण्या येण्यासाठी फर्स्ट क्लासमध्ये मोफत पासेस मिळतात किंवा त्याला त्याच्या घरच्यांना आणि त्यांना मोफत सुविधा भारत सरकारकडून पुरवली जाते. भारतरत्न पुरस्कार ज्या ज्या लोकांना मिळालेला आहे त्यांना टॅक्समधून 100% सूट मिळते. पहा, टॅक्समधून त्यांना 100% सूट मिळते. आणि चौथी गोष्ट काय आहे, कुठली सुविधा आहे, पेन्शनमध्ये 50%, पेन्शनमध्ये 50% किंवा पंतप्रधानाच्या पगारा एवढी मुभा आणि सवलत या पुरस्कार्थीला मिळते. बघा, म्हणजे पेन्शनमध्ये 50% सवलत बी मिळते आणि पंतप्रधानाच्या पगारा एवढी सुविधा सुद्धा या पुरस्कार्थीला मिळते. कोणाला? ज्यांना भारतरत्न मिळालेला आहे त्यांना. त्याच्यानंतर राज्यसभा लोकसभेच्या अधिवेशनासाठी भारतरत्न पुरस्कार ज्याला मिळालेला आहे तो हजर राहू शकतो, त्या ठिकाणी तो बसू शकतो. त्याच्यानंतर भारतामधली झेड दर्जाची सुरक्षा भारतरत्न ज्याला मिळालेला आहे त्याला भारत सरकारकडून पुरवली जाते. हा सुद्धा महत्त्वाचा विषय या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर गणतंत्र आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, गणतंत्राच्या आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी प्रमुख अतिथी पद भूषवण्याची सुविधा सुद्धा भारतरत्न ज्याला मिळालेला आहे त्याला दिली जाते. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं अजून एक त्याच्यासाठी मूलभूत सुविधा या ठिकाणी भारत सरकारकडून पुरवली जाते, म्हणजे ज्याला भारतरत्न मिळालेला आहे त्याच्या नातेवाईकाला सुद्धा त्याच्या एका नातेवाईकाला सरकारी नोकरी भारत सरकारकडून दिली जाते. म्हणजे बघा, कोणकोणते सुविधा ज्याला भारतरत्न आहे त्यांना पुरवल्या जातात. आतापर्यंत भारतातील सर्वोच्च लोकशाहीमधला सुद्धा पुरस्कार सचिन तेंडुलकरला दिलेला आहे. म्हणजे निवडणूक न लढता खासदारकीची 5 वर्षांसाठी खासदारकी सचिन तेंडुलकरला दिली होती. सचिन तेंडुलकर 5 वर्षात एकदाही संसदेत गेला नाही. भारतातील गरिबांसाठी, पीडितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी त्याने एकही प्रश्न संसदेत कधी मांडला नाही, संसदेत तो कधी गेला नाही. तरी सुद्धा भारत सरकारने भारतातील सर्वोच्च लोकशाहीचा पुरस्कार म्हणजे खासदारकी सचिन तेंडुलकरला बहाल करण्यात आलेली होती. मग अजून काय द्यायचं बाकी राहिलं होतं सचिन तेंडुलकर तुम्हाला? म्हणून तुम्ही अशी गुटख्याची, तंबाखूची, सिगरेटची, दारूची आणि अशी ऑनलाईन रमीची जाहिरात करताय. भारत सरकारने अजून काय द्यायचं कमी राहिलंय तुम्हाला? म्हणून तुम्ही आमच्या तरुणांतल्या, आमच्या भारतातल्या तरुण तरुणींची माती भडकवत आहात, त्यांना बेरोजगार करत आहात, त्यांना भिकारी करत आहात, त्यांना देशोधडीला लावण्याचं काम हा आमचा आयडॉल, हा आमचा हिरो, हा आमचा आदर्श सचिन तेंडुलकर करत आहे. म्हणून भारतातील पंतप्रधान असतील, भारताचे राष्ट्रपती असतील, यांना या व्हिडिओच्या मार्फत, या व्हिडिओद्वारे विनंती करण्यात येते की बाबांनो, हा आमचा आदर्श सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही, तो आमचा आयडॉल होऊ शकत नाही आणि तो आमचा हिरोही होऊ शकत नाही. म्हणून तात्काळातल्या तात्काळ सचिन तेंडुलकर यांना दिलेला भारतरत्न पुरस्कार राष्ट्रपतींनी, पंतप्रधानांनी या देशाच्या काढून घ्यावा अशी विनंती करीत आहे. बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.